चला तर मस्त असे आज आपण अनारसे कसे करायचे ते बघूया आणि अनारसेचं पीठ कसं करायचं तेही या व्हिडिओमध्ये मी दाखवते. आणि तुम्ही बघू शकता मस्त असे जाळीदार अनारसे होतात, अगदी हलके फुलके होतात आणि मऊसूत. तुम्हाला जर मऊसूत पाहिजे असेल तर कसं करायचं किंवा कडक पाहिजे असेल तर कसे करायचे हे सगळं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात आधी काय करायचं, तांदूळ कुठला घ्यायचा ते दाखवते मी तुम्हाला. तांदूळ जो आहे की नाही हा रेशनचा तांदूळ आहे, अगदी जुना तांदूळ आहे. बरं, जुना तांदूळ रेशनचा तर सगळ्यांनाच रेशनचा तांदूळ मिळतो असं नाही. ज्यांच्याकडे रेशनिंगचं कार्ड आहे, हल्ली रेशनिंगचं कार्ड नसतंच बऱ्याच जणांकडे. तर दुकानातूनही घेताना काय करायचा, असं जरासा बोटाने असं हात हलवून बघायचा, बोटाला जर पांढरं पीठ लागलं तर समजायचं आपल्याला की हा तांदूळ आहे तो जुना आहे. तर इथे मी 1 किलो अनारशाचं पीठ करून दाखवणार आहे आणि त्याच्यापासून अनारसे बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी तांदूळ घेतला एकदम जुना आणि आता हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पहिल्याच दिवशी जेवढा तांदूळ स्वच्छ हाताने घासून चोळून धुवाल तेवढा, त्याच्यानंतर आपण तांदूळ हा जो आहे तो जास्त चोळायचा नसतो. तर पहिला दिवस आहे त्यामुळे अगदी 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. रेशनचा जाड तांदूळ, जुना तांदूळ असल्यामुळे याच्यात खूप धूळ असते आणि खूप असं धुळसं पाणी निघतं. त्यासाठी 2-4 बाहेर फटाके वाजतात त्याचा आवाज येतो, थोडंसं समजून घ्या. आणि आता हे तांदूळ जे आहे की नाही स्वच्छ धुवून घेतल्यानंतर 3 ते 4, 4-5 पाण्याने धुवून घेतले तरीसुद्धा बघू शकता पाण्यावर कसं असं काळपट असा थर आलेला आहे. हे सगळं जाऊसपर्यंत धुवून घ्यायचं आहे. हे बघा, आणि आता निथळ पाणी आलं, अगदी 4 ते 5 पाण्याने धुवून घेतलं मी. आणि हे बघा, बघू शकता एकदम पांढरा शुभ्र तांदूळ झाला आहे. आता पाणी किती ठेवायचं, तर बोटाचा पेर असं रुतवून बघायचं. 4 बोटं जी आहेत ते एकदम तळ हातापर्यंत पाणी आलं पाहिजे. तर पहिला दिवस झाकून ठेवायचं आहे. आणि आता बघू शकता पहिला दिवस जो आहे की नाही त्याला जास्त फेस येत नाही, अगदी पांढरट पाणी होतं तेवढंच काढून घ्यायचं. आणि दुसरा तिसरा दिवस जो आहे तो आपल्याला फक्त पाणी काढून घ्यायचं आहे, तांदूळ जास्त चोळायचा नाही किंवा जास्त धुवायचा नाही. आणि बघू शकता मस्त असा हा तांदूळ भिजायला लागला आहे. आणि जास्त हाताने चोळायचा नाही किंवा जास्त हात फिरवायचा नाही, सावकाशाने फिरवायचा. आणि 3 दिवस याचं पाणी बदलत राहायचं. अगदी आणि चौथ्या दिवशी जे आहे ते आपल्याला ह्या तांदळातलं पाणी उपसून काढायचं आहे. 3 दिवस म्हणजे सकाळ 3 दिवस सकाळी उठल्यानंतर ते पहिला, दुसरा आणि तिसरा दिवस असं 3 दिवस पाणी उपसून काढायचं, दुसरं पाणी घालायचं. आणि आजचा चौथा दिवस आहे. बघू शकता तांदूळ असा छान भिजलाय आणि मोडतोय हाताने असा. तर इतपत आपल्याला जर तुम्हाला तांदूळ कडक वाटला तर पुन्हा एखादा दिवस तुम्ही पाण्यात भिजत ठेवा आणि छान असा कुस्करला की मऊसूद असा कुस्करला पाहिजे. तर आता हे 3-4 चौथ्या दिवशी पाणी उपसून काढायचं याच्यातलं. तर तांदूळ जो आहे तो सावकाश असा काढून घ्यायचा आणि पाणी याचं नितळून घ्यायचं, पूर्णपणे पाणी नितळून घ्यायचं याला आपल्याला. एखादा चाळणीवर किंवा सुती कपड्यावर चाळून घ्या, पाणी गाळून घ्या. हे बघा सगळं पाणी याच्यातलं निथळून गेलं. एक अर्धा पाऊण तास तरी असंच ठेवायचं आणि पूर्ण पाणी निथळल्यानंतर याला एखाद्या कॉटनच्या कपड्यावर पूर्णपणे असं सुकत घालायचं आहे. हे बघा एक मी बेडशीट घेतली आणि त्यावर हा सगळा तांदूळ जो आहे तो मी पसरून घालणार आहे. आणि याला आपल्याला सावलीतच सुकवायचा आहे, उन्हात सुकवायचा नाही. शक्यतो पंख्याच्या खाली सुकवणार असाल तर अगदी अर्धा तास ठेवा. तुम्ही पंख्याच्या खाली ठेवणार नसाल तर मात्र तांदूळ कोरडा होईपर्यंतच फक्त आपल्याला सुकवायचा आहे. पूर्णपणे याच्यातलं पाणी अगदीच कोरडा करायचा नाही, फक्त हाताला असं ओलसर लागलं पाहिजे इतपत आपल्याला हा तांदूळ सुकवून घ्यायचा आहे. छान पातळ असा पसरवून घ्यायचा म्हणजे पटकन सुकला जातो. याला उन्हात सुकवायचं नाही किंवा शक्यतो पंख्याच्या खालीही सुकवू नका तुम्ही. एखाद्या सावलीच्या ठिकाणाला ठेवलं तरी हा हे बघा आणि एक तासभर झालंय आणि हे बघा बघू शकता हाताला अजिबात ओलसर पाणी लागत नाही, इतपतच आपल्याला हा तांदूळ सुकवायचा आहे. थोडासा आपण मुठीत घेतला तर हाताला तांदूळ चिकटला जातो पण पाणी लागत नाही, इतपतच आपल्याला हा सुकवून घ्यायचा आहे. हे बघा छान असा हा तांदूळ भिजलाय मस्त, त्याच्यामुळे छान कुस्करला जातोय. आता याला थोडा थोडं करून घ्यायचा आणि मिक्सरच्या भांड्यातून, आणि हे जे तांदूळ तुम्ही वाटाल ते बारीक मिक्सरचं भांडं असतं की नाही त्यानेच वाटायचं, कारण मोठं भांडं घेऊ नका. बारीक भांड्याने पटकन वाटलं जातं आणि खूप बारीक असे त्याची पावडर होते. हे बघा अजिबात पाणी लागत नाही आहे, पण हाताला मात्र थंड लागतंय तांदूळ, असा इतपत आपल्याला हा सुकवून घ्यायचा आहे. आता याला मी वाटून घेते. बारीक भांडं घेतलं आहे, जे चटणीचं भांडं असते की नाही मिक्सरचं सगळ्यात बारीक, त्याने हे वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक वाटून घ्यायचं. आणि तुमच्याकडे जर मैद्याची चाळण असेल तर त्याने चाळून घ्या, किंवा मग एखादं सुती कापड किंवा ओढणी असेल पातळ अशी झिरझिरीत त्याने वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे हे पीठ तयार होतं. हे बघा हे पीठ जे आहे की नाही हात लावला की थंडगार असं लागतं पीठ. अशा पद्धतीने हे सगळं पीठ मी चाळून घेणार आहे. माझ्याकडे मैद्याची चाळण आहे, अगदी बारीक, त्याने मी हे चाळून घेणार आहे.
हे बघा, एकदम बारीक असं पीठ तयार होतं, म्हणजे आपण गिरणीतून दळून आणतो की नाही असं. हां, आता हे जे अनारशाचं पीठ आहे ते गिरणीवर तुम्हाला कुणीही दळून देणार नाही किंवा घरघंटीवर सुद्धा हे दळलं जात नाही, याला मिक्सरवरच बारीक करावं लागतं. हे बघा, एकदम बारीक असं हे पीठ तयार होतं. आता माझ्याकडे मैद्याची चाळण आहे, त्यांनीच मी चाळून घेणार आहे. तुमच्याकडे नसेल तर मात्र एखाद्या कपड्याने हे चाळून घ्या. आणि सगळं पीठ हे तांदूळ जो आहे तो मी बारीक वाटून घेतला आणि याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता 1 किलो हे बघा, ही बारीक अशी चाळण आहे माझी, एकदम बारीक मैद्याची चाळण आहे माझ्याकडे, बघू शकता. नसेल तर मात्र तुम्ही कपड्यावर एखाद्या ओढणी तुमच्याकडे असेल त्यांनी बारीक करून घ्या. आता 1 किलो तांदळासाठी 0.75 किलो म्हणजे 750 ग्राम गूळ घेतला आहे. थोडासा कमी जास्त करू शकता, थोडासा कमी केला तरी चालेल, पण त्याच्यापेक्षा वाढवू नका. 750 ग्राम हा गूळ आहे, बारीक चिरून घेतला आहे. आता ह्या पिठामध्ये मिक्स करायचा आहे. गूळ शक्यतो असा पिवळा धमक असतो की नाही तो घ्या, काळसर गूळ असतो तो घेऊ नका, त्याने अनारसे तुमचे लालसर दिसतील. त्यापेक्षा असा एकदम पिवळसर असा गूळ असतो तो घ्यायचा आणि ह्या सगळ्या पिठामध्ये कालवून घ्यायचा. अनारशाचं पीठ मात्र दिवाळीच्या आधी हा व्हिडिओ थोडासा मला उशीर झाला करायला, कारण अगदी 15 ते 20 दिवस आधी तुम्ही हे अनारशाचं पीठ बनवून ठेवलं तरी चालतं. हे अनारशाचं पीठ अगदी 5 ते 6 महिने आरामात फ्रीजमध्ये राहतं. फ्रीजशिवाय तुम्ही म्हणाल तर हे अगदी 15-20 दिवस बाहेर राहू शकतं. आता हे काय करायचं, सगळे एकत्र मिक्स झालं की पुन्हा याला मिक्सरने एक एकदा फिरवून घ्यायचं. हे बघा, बघू शकता. आणि असं हे छान पीठ मऊसूत लोण्यासारखं हे पीठ तयार होतं. हे बघा, आत्ताच किती मऊसूत झालंय. हे बघा, अशा पद्धतीने हे सगळं पीठ तयार करून घ्यायचं. हे सगळं मी मिक्सरला लावून घेतलं. आता याचे गोळे करून ठेवायचे. अगदी 5 ते 6 दिवसामध्ये तुमचं हे पीठ बऱ्यापैकी अनारसे करायला येतं, पण त्यापेक्षा जास्त जरी ठेवणार असाल तरीसुद्धा काहीच हरकत नाही. मस्त असं ह्याला जाळी येते. हे बघा, हे व्हिडिओ 15-20 दिवसापूर्वीच हा केला होता, पण माझ्याकडून व्हॉइस ओव्हर झाला नाही म्हणून मला अपलोड करायला थोडासा वेळ झाला, कारण माझ्याकडे दिवाळीची भरपूर ऑर्डर असते, दिवाळी फराळ करायची, त्यामुळे मला वेळच मिळाला नाही. त्यामुळे हा व्हिडिओ थोडासा मी लेट आला आहे.
एडिटिंग झालं नव्हतं, व्हॉइस ओव्हर झाला नव्हता त्यामुळे. कारण हे शूट झालं आहे हे 15-20 दिवसापूर्वीच हे मी पीठ बनवून ठेवलं होतं. अगदी 15-20 दिवस तरी आरामात हे बाहेरच राहतं आणि त्याच्यानंतर मात्र तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायचं. आता असे हे गोळे करून घ्यायचे. हे बघा, बघू शकता एक मोठे मोठे चांगले 6 गोळे झालेत, मोठ्या नारळाएवढे 6 गोळे आले. 1 किलो तांदूळ आणि 0.75 किलो गूळ घातला आहे. तांदळामधला रवा अजिबात अगदी 3-4 चमचे निघाला असेल, रवा अजिबात निघाला नव्हता. त्याच्यावर अवलंबून आहे. तुमचा जर तांदळाचा रवा अगदी जास्त वाटीभर निघाला तर मात्र गुळाचं प्रमाण थोडंसं कमी करा, म्हणजे तुमचे अनारसे जास्त पीठ जे आहे ते एकदम पातळ होणार नाही. तर हे अगदी तसंच ठेवून द्यायचं. आता याला जे आहे की नाही डब्यामध्ये घालून ठेवा किंवा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवणार असाल तर एखाद्या झिपलॅक बॅग असते की नाही त्याच्यात ठेवलं तरी चालेल. आता ह्या डब्यामध्ये मी भरून ठेवून देणार आहे. हे बघा, अगदी 15 ते 20 दिवस हे पीठ तसंच राहू दिलं आहे एक. आणि बघू शकता हे बघा पीठ असं मस्त असं हे छान मुरलं आहे, तयार झालं आहे, बघू शकता एकदम. आता तुम्हाला हे कोरडं वाटत असलं तर आपण मळायला घेतलं की हे आपोआप पातळ होतं. अगदीच जास्त कोरडं वाटलं तुम्हाला तर थोडंसं तूप घ्या किंवा दूध वापरा, अगदी चमचाभर दूध प्रत्येक वेळेला घेऊ शकता किंवा जर तुम्ही केळ वापरत असाल तर केळे वापरू शकता. पण मी कधी केळ वापरत नाही, फार फार तर मी तूप वापरते किंवा दुधाचा वापर करते. अगदीच तूप दूध वापरायचं नसेल तर चमचाभर पाणीसुद्धा वापरलं तरीही चालतंय. तर मला जे आहे ते अजिबात जास्त कोरडं वाटत नाही आहे. अगदी थोडंसं तुपाची धार घातली तरी हे छान असं मऊसूत पीठ तयार होतं. हे बघा छान, पण थोडंसं मळायला वेळ लागतो कारण आपल्या हाताचं उष्णता गरमी असते, त्याच्याने हे पीठ आपोआप पातळ होतं. जरी तुम्हाला वाटत असेल अगदी कोरडं पीठ आहे मग काय करायचं याला, तर अजिबात घाबरून जायचं नाही. अगदीच वाटलं तर थोडंसं पाण्याचं थेंब घ्या, अगदी चमचाभर पाणी घ्या, दूध घ्या किंवा तूप घ्या, काही घेऊ शकता. आणि हे पातळसं असं पीठ मळून घ्यायचं. आता मी इथे अगदी छोटा चमचा आहे, टीस्पून म्हणाल तरी चालेल, एवढं तुपातली माझा चमचा आहे तो घेतलाय आणि त्याने हे छान असं हे पीठ आता हे मळून घेणार आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये ना हे पीठ, पण जेव्हा जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढंच घ्या, बाकीचं ठेवून द्या. हे पीठ अगदी 6 महिने आरामात फ्रीजमध्ये राहतं, अजिबात खराब होत नाही. जेव्हा तुम्हाला करायचं असेल त्यावेळेला मात्र अगदी एक तासभरात बाहेर काढून ठेवा आणि तुमचे अनारसे करायला तयार आहेत. हे बघा, हाताने सगळं चोळत चोळत असं पटकन हे पातळ होतं. मी पाणी किंवा दूध काहीच वापरले नाही, फक्त थोडंसं तूप वापरलं आहे.
हे बघा अशा पद्धतीने हे थोडंसं आपण सतत हातात घेऊन हे बघा दाबून दाबून असं मळायला लागलं की आपोआप पीठ पातळ होतं. हे बघा अगदी 2 मिनिटांमध्ये हे पीठ बघू शकता पातळ झालं. एवढं जरी घट्ट वाटत असेल तर गोळी आपण केली की नाही अगदी पातळ होते. अशा पद्धतीने हे बघा सतत गोल गोल फिरवत राहायचं म्हणजे हे पीठ जे आहे ते अगदी पातळ होतं. याला तांदूळ मात्र जुनाच वापरा, अगदी रेशनचा तांदूळ तुम्हाला मिळाला तर वापरू शकता किंवा मग जो जाडा तांदूळ दुकानात मिळतो किराणा मालाच्या दुकानात तो वापरला तरी चालतो. शक्यतो इंद्रायणी तांदूळ वापरू नका किंवा आंबेमोहर तांदूळ वापरू नका. जो चिकट होतो भात तो तांदूळ याला वापरायचा नाही. जर तुमच्याकडे जुना बासमती तांदूळ असेल तो वापरला तरी चालतो. आता एवढीशी गोळी घेतलेली आहे मी बघू शकता, पण त्याचा छान असा मोठासर असा अनारसा तयार होतो. पसरट पातळ थापला तर तुमचा अनारसा कडक होईल आणि थोडासा जाडसर थापला की तुमचा अनारसा मऊ होईल. तुम्हाला ज्या पद्धतीने अनारसा पाहिजे तसा तुम्ही करू शकता. आता थोडंसं तूप घेतलं आहे, खसखस घेतली आणि इथे मी एक प्लास्टिकची बॅग घेतली, त्याच्यावर मी थापणार आहे. तर तुम्ही अगदी खसखस प्लेटमध्ये ठेवून त्याच्यावरही थापू शकता, पण ही अगदी सोपी पद्धत आहे. हे बघा ह्याचे एवढं खसखशीत असं छान बुडवून घ्यायचं आणि असं हे थापून घ्यायचा. थोडासा अगदी एक 3 बोटं आहेत त्या तुपाला तूप लावायचं आणि याला असं हे थापून घ्यायचं आहे. अगदी 2 मिनिटात हे पीठ बनवायला जेवढा वेळ लागतो की नाही तेवढा हे जे पीठ आहे ते तेवढं तुमचं जास्त वेळ राहतं, पण हे जे तळायला आहे अजिबात वेळ लागत नाही. अशा पद्धतीने हे करू शकता. एक 4 ते 5 असं करून घ्यायचे आणि मग तळायला घ्यायचे, कारण जेवढ्या लवकर हे बनलं जातं तेवढ्या लवकर तळूनही होतं. एक 3 ते 4 एकत्र करून घ्यायचे. तर मी तुम्हाला एकच करून दाखवते. थोडंसं चिकटलं जातं तर थोडंसं उचलून घ्यायचं आणि तुपाचा हात लावून असं पातळसर, जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड नाही, बघा बघू शकता अशा पद्धतीने हे बघा एवढंच जाड आहे, पण तरीसुद्धा याचा अनारसा खूप असा मोठा होतो. आणि आता हा तळून घ्यायचा छान कडकडीत. तेल मात्र अगदी कडकडीत करू नका, मध्यम गरम करा आणि त्याच्यावर हे तळून घ्या. हे बघा थोडंसं तेल गरम झालं की एक थोडासा तुकडा टाकून बघायचा आणि बघू शकता थोडंसं असे बुडबुडे यायला लागले की झाऱ्याने त्याच्यावर तेल ओतून घ्यायचं. अनारसा जो आहे तो दोन्ही बाजूने शेकायचा नसतो, एका बाजूने खसखस लावलेली बाजू आहे वरच ठेवायची आणि थापलेली बाजू आहे ती खाली करायची. आणि छान हे बघा, बघू शकता मस्त असा हा फुगून कसा एवढीशी गोळी घातली ती टाकली होती तरीसुद्धा छान टम्म असा फुगून वरती आला आहे. याचाच अर्थ आपलं पीठ अगदी परफेक्ट व्यवस्थित झालेलं आहे. एक 3 दिवस पीठ मुरवत ठेवा, तांदूळ भिजत ठेवा, चौथ्या दिवशी काढून छान हे सुकवून घ्या. आणि 4 ते 5 दिवसाची ह्याची प्रोसेस आहे. त्याच्यानंतर 8 ते 10 दिवस तुम्ही असंच पीठ मुरू द्या आणि मग करा. अगदी छान असे मौसूद तुमचे अगदी गुबगुबीत अनारसे तयार होतात. अजिबात वातट होत नाहीत किंवा कडक होत नाहीत. कडक किंवा नरम हे तुम्ही जसे बनवाल तसं होतं आहे. अशा पद्धतीने हे बघा, बघू शकता मस्त असा हा फुगून टम्म झाला आहे बघा. आणि दोन्ही बाजूनी ह्या शेकायचं नाही, अगदी ते अगदीच वाटलं तुम्हाला तुमच्या सवयीप्रमाणे जर तुम्हाला जास्त दिवस तुम्ही करत असाल तर तुम्ही अशा पद्धतीने किंवा बाजू उलटून घेतली तरीही काय जास्त हे नाही, फक्त खसखशीची बाजू तेलावर घातली की काय होतं, थोडंसं करपली जाते. आणि अशा पद्धतीने हे सगळे.